Kalyan महापालिका पाणीपुरवठा kalyan पूर्व विभागामध्ये काही भागात गेल्या काही वर्षापासून अनियमित व अपुरा पाणीपुरवठा होत आहे. कैलासनगर, खडेगोळवली, साईनगर, चिंचपाडा व इतर प्रभागात पाण्याची परिस्थिती भीषण आहे. अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रारी करून देखील परिस्थिती बदलत नसल्याने येथील त्रस्त महिलांनी पालिकेच्या पाच ड प्रभाग क्षेत्र येथील पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. या दरम्यान स्थानिक माजी नगरसेवक मनोज राय हे देखील उपस्थित होते. मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आमच्या लक्षात आले, ते आपल्या लक्षात आलेत का आणि त्यावर उपाययोजना काय केली, असा सवाल माजी नगरसेवक मनोज राय यांनी पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंते गोयल यांना केला. आठ दिवसात हा प्रश्न मार्गी लावावा, नाहीतर पंचवीस जुलै रोजी तीव्र आंदोलन करून महापालिकेला टाळे ठोकू, असा इशाराही राय यांनी दिला आहे.
गर्मी का टाइम है, एक टाइम पानी आ रहा नहीं आ रहा, हम समझा के लेते हैं।
बारिश का तो अरे बारिश का कोई संबंध नहीं है।
बारिश में क्या सम साहब, आज एक दिन एक दिन पंप बंद है, दो दिन, हर दिन का हो रहा है पानी का साहब।
उधर बारिश में उधर ज्यादा लफड़ा करते हैं हमेशा। नहीं नहीं, हमेशा करे नाटक, उनका रोज का नाटक रहता है। क्या करेंगे, देखो ना अहवाल देखो,
दस साल से मैं दो हज़ार पंद्रह से मैं देख रहा हूँ उधर साहब, दस साल हो गया, आज पानी का हर दिन का
तेच दाखव, तेच त्यांना दाखवलं तर ये देखो एक मिनट पढ़ तो लो ना,
साहब। मैं ये लोग को मैं क्या बताऊँ बताऊँ
बताओ ना, यही बताने का और क्या बताएंगे हम, क्या करेंगे?
आप लोग एक मैसेज डालते हो कि इनको ये पता है कि पानी नहीं है,
नहीं नहीं मैसेज मतलब हम देखो एक मिनट, प्लांट, अरे प्लांट से पानी नहीं आएगा तो हम कुछ भी नहीं कर सकते। अभी क्या किया हमने हमने
उधर हमको देख, मैं क्या बोला उधर हमको नहीं देखना साहब, एक दिन समझ में आता है, हर दिन का हो रहा है ना साहब। दो दो हजार पंद्रह से चालू है, आज दस साल होने को आ रहा है, दस साल से हो रहा है साहब, एक दिन समझ में आता है, एक महीना समझ में आता है ना। दो हज़ार पंद्रह में मैं नगर सेवक बन के गया, तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं, आज तक पानी का हर जगह पे इशू है। आज उधर का चार वार्ड में सत्तर हज़ार लोग रहते हैं कम से कम, और सब चाली है, बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाकी रहता है, बिल्डिंग में आदमी स्टोरेज करता है। सब गरीब रहने, गोर गरीब रहने वाले, चाली में रहने वाले, सब झोपड़पट्टी है। और आज तीन दिन से पा, पानी नहीं है और पंद्रह दिन से रोज़ दस मिनट पानी आ रहा है, पाँच मिनट पानी आ रहा है, और हम लोग इनको बोल बोल के थक गए। इन्होंने kalyan पूर्व को चुलता करके रखा है। आज चिकनघर वेतुलकर पाड़ा एरिया में यही kalyan डोंबिवली महानगर पालिका में दो दो बार पानी छोड़ते हैं, सुबह साढ़े सात बजे, रात को साढ़े नौ बजे। आज kalyan पूर्व में एक टाइम भी पानी नहीं है, दस मिनट पानी नहीं मिलता है।
चार दिवस झाले पाणी नाही सर.
kalyan पूर्व को ये लोगों ने kalyan पूर्व को ये लोगों ने चुलता करके रखा है पूरा, एक काम नहीं कर रहे अधिकारी लोग। पाँच एम एल डी पानी कभी का सैंक्शन है दो हज़ार पंद्रह के पहले का, वो टाकी से आज तक वो पानी नहीं है लोगों ने लिया। अभी हमको वो पंप दिखा रहे हैं, हम लोग को एक लाइन मैसेज करते हैं लोग, बाद में बंद कर देते कि पंप का काम चालू है। हफ्ते में पाँच दिन का रिपेयरिंग का काम चलता है लोग का। मेंटेनेंस kalyan पूर्व में ही होता है क्या मेंटेनेंस इनका?
गेल्या दहा वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे. अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन, आंदोलनं करून, या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आता जसं मनोज राय सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच एम एल डी कोटा हा महासभेमध्ये मंजूर आहे.
परंतु या नेतिवली प्लांट प्लांटमधून परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो. kalyan वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा, हा अशी काय प परिस्थिती निर्माण झाली? नाहीच आहे ती.
डोंबिवली भी नहीं है,
फक्त डोंबिवली kalyan यांच्यासाठी kalyan डोंबिवली महानगरपालिका आहे का? तिथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत, मोठे, आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला, परंतु kalyan पूर्वची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेच नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो. सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात, यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं, म्हणून दरवेळी काय ना काय थातूरमातूर उत्तर देतात. आज या लोकांनी त्याच्यावर पर्याय काढला आहे. मागे ज्यावेळी रायसर आणि विकी तरेजी गेले होते, त्यांना निवेदन दिलं कमिशनर साहेबांना, त्यावेळी त्यांनी आम्ही पत्र दिलं, प त्याला दीड महिना झाला, दोन महिने झाले, ते पत्र आहे तुम्हाला देतो.
अप्रैलमध्ये दिलेला आहे,
तर त्या पत्रामध्ये ज्या नमूद गोष्टी आहेत यांना कळल्या पाहिजे, ते आम्ही सांगतो. फ्लो मीटर नाही आहे, एप्रिलमध्ये आपण दिलेलं आहे पंचवीस एप्रिलला, त्या त्याच्यामध्ये फ्लो मीटर बसलेले नाहीत, म्हणजे उडवाउडवी चालू आहे.
अप्रैलमध्ये दिलेला आहे.
ते पाणी कोणी पळवून नेत आहे, कुठे चाललंय काय माहिती नाही, वर्षानुवर्ष चालू आहे. त्याच्यानंतर महापालिकेकडून महापालिका सभागृहामध्ये पाच एम एल डी कोटा मंजूर झालेला असताना तो आजपर्यंत दिला जात नाही, कोणी विचारणार नाही. लोकांनी करायचं काय? तीन तीन दिवस पाणी नाही, बिल्डिंग सारख्यांना चालतं, त्यांच्याकडे कुठेतरी बोरवेल वगैरे असतात, त्या लोकांना पाणी मिळतं थोडंफार का होईना, पिण्याचं विकत घेतात. पण इकडे या ठिकाणी त पिण्याच्या पाण्याशिवाय, महापालिकेच्या पाण्याशिवाय पर्याय नाही आहे. काय करतील, जीव देतील लोक. म्हणून हा वाद आहे. आता परत त्यांनी काय केलंय, ते नवीन पंप बसवण्याचा घाट घातलाय, तर मला वाटतं बसवलंय तिथं टाकीवर. परंतु ज्या मेन पाईपातून जे पाणी येतंय हे पाणीच कमी प्रमाणात येतंय, तर त्या पाण्याला फ्लो तुम्ही वाढवला तर आता त्यांच्याशी आमचं बोलणंही झालं की अनेक वेळा असं होतं की तिथून फ्लो व्यवस्थित असला की आम्हाला अजिबात पाण्याचा त्रास नसतो, परंतु फ्लो बंद, पाणी बंद, कमी पाणी, त्याच्या आता त्या पाईपातच अर्धा पाईप पाणीचा आहे, अर्धा पाईप हवा आहे, तुम्ही किती दहा पंप लावले तरी खेचणार कुठून आहे तो पाणी? हा टेक्निकल पॉईंट आहे, पण तो त्याच्यासाठी सुद्धा त्यांना आम्हाला सांगावं लागतं का आम्ही असं करतोय. हा टेक्निकल पॉईंट आहे का त्या तुमच्या पाईपच खाली आहे तर त्याच्यातून पाणी कसं काय येणार? पाईप भरलेला असतो, आम्हाला काही त्रास नसतो. ह्या लोकांचा नियोजन काही काही ठिकाणी वालमेन लोक आपापल्या परीने आपापले संबंध जपतात, हलगर्जीपणा करतात, त्याचा आणि प्रशासनाचा या सगळ्या गोष्टीवर अंकुश नसल्याचा हा परिणाम आहे. म्हणून आज ही जनता बाहेर पडली. याच्यापेक्षा जास्त लोक आम्ही सरळ सरळ याच्यानंतर आता रायसरांनी सांगितलेलंच आहे की जर हे पंचवीस तारखेपर्यंत झालं नाही तर आम्ही सरळ सरळ मुख्यालयावर आयुक्तांच्या दालनामध्ये जाऊन हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.